नमस्कार, डॉक्टर Amruta kulkarni. आत्ताच पावसाळा चालू झाला आहे आणि अर्थातच आता सगळ्यांना हे वेध लागले आहेत की वजन तर कमी करायचं आहे, पण नेमके सीझनप्रमाणे डाएटमध्ये चेंजेस कोणते करायचे. तर आज पावसाळ्यामध्ये वजन कमी करण्यासाठी काही डाएट टिप्स तुम्हाला सांगते आणि ते जर तुम्ही चेंजेस तुमच्या आहारामध्ये केले तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पावसाळा सुरू झाला म्हणलं की बाहेर चालायला जाणं किंवा कुठेही तुम्ही वॉकिंगला जाताय, टेरेसवर जाताय, बाहेर जाताय, तर हे यावर थोडे रिस्ट्रिक्शन्स येतात. तर एस्पेशली सिनियर सिटीजनना असं होतं की अरे आता पावसात कुठे जायचं बाहेर. तर यावर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे घरातल्या घरात तुम्ही वेळ लावून चालू शकता. या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत असं तुम्ही वेळ लावून एक साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं तुम्ही नक्कीच चालू शकता. त्यावर आपल्याकडे हा छान उपाय आहे आणि पावसामुळे एक्सरसाइज नाही होत आहे हे सबब अजिबात द्यायला नको आहे. तर त्यामध्ये एक्सक्युजेस घ्यायचे नाहीत आणि घरातल्या घरात सुद्धा तुम्ही चालू शकता, पार्किंगमध्ये चालू शकता, अगदी बाहेरच गेलं पाहिजे असं नाही. पावसाळ्यामुळे बऱ्याच वेळी बाहेर सगळीकडे म्हणजे जिमला जात असाल किंवा काही म्हणजे कुठेही जात असाल तर एकदा घरी आल्यानंतर बाहेर जायला कंटाळा येतो किंवा रेस्ट्रिक्शन्स येतात, तर त्यावर हा एक खूप चांगला उपाय आहे. आता डाएटमध्ये चेंजेस काय करायचे, तर सगळ्यात आधी की पावसाळ्यामध्ये भाज्या सगळ्या प्रकारच्या मिळतात, पण काही ठराविक भाज्या असतात की ज्या म्हणजे ह्या सीझनमध्ये आपल्याला वेट कमी करायला महत्त्वाच्या ठरतात. तर त्यामध्ये भोपळा म्हणजेच लाल भोपळा, पिवळा भोपळा, मग यानंतर दोडका, तोंडली यासारख्या भाज्या, भेंडी यासारख्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का की पावसाळ्यामध्ये थोडी पचनशक्ती पण स्लो असते आणि डायजेशनला खूप जास्त प्रॉब्लेम्स येतात, तर त्यामुळे या भाज्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. दुसरं म्हणजे पालेभाज्या शक्यतो टाळा. पावसाळ्यामुळे पालेभाज्या खूप खराब येतात आणि यावर पावसाळ्यातलं जे दमट वातावरण असतं ते पालेभाज्यांमध्ये बुरशी किंवा बॅक्टेरिया जे असतात हे जास्तीत जास्त तयार करायला प्रवृत्त करतं आणि म्हणूनच पालेभाज्या शक्यतो पावसाळ्यामध्ये घेणं टाळा. जर कधी घेतल्या अगदी आठवड्यातनं एक दोन वेळा वगैरे तर स्वच्छ त्या धुवून आणि शिजवून घ्या नीट व्यवस्थित, ही काळजी मात्र नक्की घ्या. तर पालक, मेथी, कोबी, फ्लॉवर या भाज्या शक्यतो टाळा. कोबी फ्लॉवरमध्येही बऱ्याच वेळी आळ्या दिसून येतात आणि पावसाळ्यामध्ये भाज्यांमध्ये आळ्या निघणं हा प्रकार खूप जास्त असतो, त्यामुळे नीट व्यवस्थित बघून भाज्या घ्या, स्व-, स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्या आणि शिजवून नक्की घ्या. तर तिसरं, कच्च्या सॅलेडऐवजी तुम्ही पावसाळ्यामध्ये शक्यतो भाज्या शिजवून सूप बनवून खाऊ शकता, सूप बनवून पिऊ शकता. तर यामध्ये काय होतं की कच्च्या भाज्या खाल्ल्यामुळे सॅलेड आपण जेवढं जास्तीत जास्त खातो, युज्वली वजन कमी करायचं म्हणलं की सॅलेड, पण पावसाळ्यामध्ये जर तुम्ही कच्च्या भाज्या किंवा कच्चं सॅलेड जास्त खाल्लं तर पचनाला त्याचा त्रास होऊ शकतो, गॅसेस होतात, ॲसिडिटी होते. तर म्हणून शक्यतो कच्च्या भाज्या पावसाळ्यामध्ये घ्यायच्या नाहीत. तर बेस्ट वे म्हणजे सगळ्या भाज्या शिजवून त्या सूप फॉर्ममध्ये प्यायच्या आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतो, कारण थोडं थंड वातावरण असतं तर गरमागरम सूपसुद्धा खूप छान वाटतं. तुम्ही कढी घेऊ शकता, सूप घेऊ शकता, त्यानंतर मुगाचं कढण घेऊ शकता, डाळींची सूप घेऊ शकता. हे बेस्ट ऑप्शन्स आहेत पावसाळ्यामध्ये. चौथं, कडधान्य नीट शिजवून खा. यामध्ये स्प्राऊट जर तुम्ही घेणार असाल, अर्थात वेट लॉस डाएटमध्ये प्रोटीन हे पाहिजेच, पण ऑलरेडी कडधान्य पचायला खूप जड असतात, यामुळे कच्ची कडधान्य म्हणजे फक्त मोड आलेली कडधान्य अजिबात घेऊ नका. हे थोडेसे शिजवून घ्या आणि यामुळे पचायलाही सोपे जातात, हलके जातात, पोटावर कुठलाही भार येत नाही आणि तुम्ही आरामात कडधान्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. खूप जास्त मोठे बाउल किंवा असं भरून खाऊ नका, एक वाटी खाल्ली तरी पुष्कळ आहे. आणि शक्यतो पावसाळ्यामध्ये दोन किंवा तीन कडधान्य मिक्स करू नका, एका वेळी एकच कडधान्य घ्या. पावसाळ्यामध्ये पचायला कुठलीही भाजी असो, कडधान्य असो, पचनशक्ती ही थोडीशी वीक असल्यामुळे पचायला खूप प्रॉब्लेम येऊ शकतो, यामुळे ही काळजी नक्की घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला कितीही टेम्पटिंग झालं, कारण पावसाळा आला म्हणलं की भजी, वडापाव हे सगळे जे काही आपले पारंपरिक पदार्थ आहेत आपण म्हणू शकतो की हे आपल्याला टेम्पटिंग खूप होतात की तळलेले पदार्थ खायचे, पण शक्यतो अवॉइड करा. जेव्हा तुम्हाला वाटेल घरी बनवून खा, पण बाहेर तुम्ही खाल्लं तर त्याचा त्रास तुम्हाला नक्की होणार. हायजीन अजिबात नसतं, त्याच त्याच तेलामध्ये सारखं तळलं जातं आणि यामुळे कॅलरी काउंट सुद्धा वाढतो, बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं, अन्न पचायला त्रास होतो, पोट बिघडू शकतं, या खूप समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे बेटर की तुम्ही घरी बनवून खा, ताजं अन्न घ्या, शक्यतो फ्रीजमध्ये ठेवलेलं शिळं अन्न घेऊ नका, त्या त्यावेळी ताजं बनवून खा आणि जे हलकं असेल पचायला असंच खा. तर आता या तर झाल्या टिप्स. अजून तुम्हाला एक महत्त्वाची सूचना की आपला पावसाळी एकवीस दिवसाचा वेट लॉस डाएट प्रोग्राम सुरू होतोय. एक ते एकवीस जुलै असा एकवीस दिवसाचा डाएट प्रोग्राम आहे. आणि दर वेळीप्रमाणे आपण दर महिन्याला सीझन वाईज जे डाएट प्रोग्राम्स घेतो तसा हा प्रोग्राम असणार आहे. आणि याचे सगळ्यात महत्त्वाचे की फीचर्स म्हणजे काय, एकतर व्हॉट्सअप ग्रुप असतो आणि तुम्हाला घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअपवर हे सगळे डाएट मिळणार आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय घ्यायचं, काय खायचं, नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, हे सगळं तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. अजून महत्त्वाची गोष्ट, सगळं घरचं जेवण असतं, सप्लिमेंट्स काहीही नाहीत, फॅड फूड अजिबात काही नाही, सगळं आपलं घरचं रोज जे आपण जेवतो, भाजी, आमटी, पोळी, भाकरी, भात, कोशिंबीर, उसळ, हेच सगळं असणार आहे. आणि ते फक्त कसं घ्यायचं, किती घ्यायचं हे सगळं मी तुम्हाला बनवून देणार आहे. आणि वेट लॉस आणि फॅट लॉस एस्पेशली काढे जे मी सांगत असते, तर हे तुम्हाला सगळे रोजच्या रोज वेगळे डाएट प्लॅन्स मिळणार आहेत. एक दिवस आधी दुसऱ्या दिवशीचा प्लॅन तुमच्या ग्रुपवर आलेला असतो आणि एवढं सगळं तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. आता यामध्ये फॉर्टी फाय मिनिट्स तुम्ही काहीही एक्सरसाइज करू शकता. युजली मी वॉकिंग सांगते, कारण वॉकिंग हा बेस्ट एक्सरसाइज आहे. पण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही जे करत असाल एक्सरसाइज कोणताही तो तुम्ही करू शकता. आणि खूप साधे सोपे प्लॅन आहेत आणि हे कोणीही करू शकतं, अगदी डायबिटीज थायरॉइडवाले सुद्धा. सगळ्यात महत्त्वाचं, वर्किंग लोक जी आहेत त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कारण आपलं रोजचंच जेवण आहे, तुम्हाला खूप त्याच्यामध्ये वेळ घालवायचा नाही आहे. एस्पेशली वर्किंग लेडीज की ज्यांना सगळं वेगवेगळं बनवायचा खूप कंटाळा येतो, तर तुमचे पूर्ण फॅमिलीमध्ये चालेल असा हा डाएट प्लॅन्स आहे, असे हे डाएट प्लॅन्स आहेत. अतिशय हेल्दी, पौष्टिक, सप्लिमेंट्स अजिबात नाहीत, सगळं घरचं जेवण आणि या हे सगळं घरचं जेवण आणि सगळं खाऊन सुद्धा वेट लॉस होऊ शकतो, हे तुम्हाला या डाएट प्रोग्राममुळे कळणार आहे. तर नक्कीच तुमची सीट बुक करा. तीस तारखेपर्यंत तुम्हाला एनरोलमेंटसाठी वेळ आहे आणि तुम्हाला जर या डाएट प्रोग्राममध्ये भाग घ्यायचा असेल, सगळं व्हॉट्सअपवर असेल, तुम्ही पैसेसुद्धा ऑनलाईन पाठवायचे आहेत, त्यामुळे घर बसल्या तुम्हाला हे सगळं मिळणार आहे, उठून कुठेही जायची गरज नाही आणि ते सुद्धा अगदी रिझनेबल रेटमध्ये. तर या पूर्ण एकवीस दिवसाची फी आहे नऊशे नव्याण्णव. यामध्ये सगळं तुम्हाला मिळणार आहे आणि डाएट प्लॅन्स हे परफेक्टली तुम्हाला सगळे मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला जर यामध्ये भाग घ्यायचा असेल तर nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर WhatsApp करा. तुमचं नाव, तुमचं वय आणि तुमचं वजन, तुम्हाला जर कोणते हेल्थ इश्यूज असतील तर तुम्ही ते मला मेन्शन करू शकता, त्या अकॉर्डिंगली मी तुम्हाला सांगू शकते. आणि अगदी सोपे डाएट प्लॅन आहेत, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. आजच तुमची सीट बुक करा. तीस तारीख ही शेवटची तारीख असणार आहे. एक दिवस आधी डाएट प्लॅन्स येत असल्यामुळे तुम्हाला सगळी तयारी करायला सुद्धा अतिशय सोपं जाणार आहे. त्यामुळे आता एवढं सगळं जर आहे तर आता विचार कसला करताय, पटकन आपल्या डाएट प्रोग्राममध्ये सहभागी व्हा. त्यासाठी नंबर मी तुम्हाला सांगितलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की घर बसल्या आपल्या घरचंच सगळं जेवण सुद्धा वजन कमी करता येतं, हे तुम्हाला आपल्या डाएट प्रोग्राममधून कळणार आहे. तर आजच तुमची सीट बुक करा. धन्यवाद. आणि पावसाळी डाएटच्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तुम्ही नक्की फॉलो करा, आपल्या डाएट प्रोग्राममध्ये सहभागी व्हा आणि तुमचे जे काही सजेशन्स असतील किंवा तुमचं जे काही एक्सपिरियन्स असतील ते नक्की आपल्या यूट्यूबवर कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.